नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले मत, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतच्या कायद्यातील काही तरतुदी सामान्य नागरिकांसाठी केलेल्या तरतुदीपेक्षा वेगळ्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांवर खटला चालवण्यासाठी विशेष तरतुदी देखील आहेत. अशा प्रकरणामध्ये पूर्व परवानगी देखील आवश्यक आहे, परंतु ही परवानगी कोणाकडून घ्यावी याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने हे म्हटले आहे, सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित एका प्रकरणात राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयाशी सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली आहे आणि तो कायम ठेवला आहे. जमिनीशी संबंधित प्रकरणात सरकारी लिपिकाच्या सहभागाच्या आरोपांशी हे प्रकरण संबंधित आहे. यावर महिलेने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यावर खटला चालवण्यासाठी सक्षम अधिकारी किंवा सक्षम अधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिला आहे. ते म्हणाले की फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे सत्त्याण्णव मध्ये अशी तरतूद आहे की अधिकृत कर्तव्य पार पाडताना केलेल्या कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या सार्वजनिक अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला अनावश्यक त्रास दिला जाऊ नये. भ्रष्ट अधिकाऱ्यांवरील ही टिप्पणी. सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्याला दुर्भावनापूर्ण छळाच्या प्रकरणापासून संरक्षण देण्यासाठी त्याला विशेष श्रेणीत ठेवण्याची तरतूद निश्चितच आहे, परंतु ही तरतूद भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी नाही. न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की फसवणूक, रेकॉर्डमध्ये छेडछाड करणे, लाच घेणे किंवा गबन करणे हे गुन्हे गंभीर गुन्हे आहेत. अधिकृत कर्तव्य पार पाडताना कर्मचाऱ्याने केलेले गुन्हे अशा प्रकारे वर्गीकृत केले जाऊ शकत नाही. गुन्ह्याचे स्वरूप विचारात घेतले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की कर्मचाऱ्याने केलेल्या गुन्ह्याबाबत अधिकृत कर्तव्य बजावण्याच्या निकषांचे पालन झाले आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. गुन्ह्याचा अधिकृत कर्तव्याशी योग्य संबंध आहे की नाही हे पाहणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयाबाबत सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जमीन प्रकरणाशी संबंधित या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना कलम एकशे सत्त्याण्णव मधील तरतुदीनुसार संरक्षण मिळाले, परंतु लिपिकाला यातून बाहेर ठेवण्यात आले. धन्यवाद.